नमस्कार, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमेची तारीख खूप पवित्र मानली जाते. एका वर्षात 12 पौर्णिमा येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक पौर्णिमा येते. फाल्गुन महिना सुरू होताच जी पौर्णिमा येते त्याला फाल्गुन पौर्णिमा असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन पौर्णिमेला स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. याशिवाय ही पौर्णिमा पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि पितृदोषापासून मुक्तता मिळावी यासाठी काही विशेष उपाय सांगण्यात आले आहे. त्यामुळे फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते असे मानले जाते. तसेच पूर्वज आनंदी होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. पूर्वजांच्या आशीर्वादाने घरात सुख शांती राहते. अशा प्रकारे तुम्ही तुमचे पूर्वज आनंदी राहावे व तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळावे यासाठी या उपायाबद्दल जाणून घ्या. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर जाणून घेऊया फाल्गुन पौर्णिमा 2025 बद्दल. फाल्गुन पौर्णिमा कधी आहे? हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होणार आहे. ते 14 मार्च दुपारी 12:23 पौर्णिमा संपणार आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार फाल्गुन पौर्णिमा 14 मार्च रोजी साजरी केली जाईल. फाल्गुन पौर्णिमेचे व्रत 13 मार्च 2025 रोजी पाळले जाणार आहे. त्यासाठी हे उपाय करा. दक्षिण दिशेला चार मुखी दिवा लावा. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चार मुखी दिवे लावावे. यानंतर पितृस्तोत्राचे पठण करावे. असे मानले जाते की या उपायांचा अवलंब केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पूर्वज आनंदी होऊन आशीर्वाद देतात. अन्नदान करणे. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करावे. या दिवशी गाय, कुत्रा किंवा कावळा यांना भाकरी खायला द्या. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते. पूर्वजांसाठी प्रार्थना करणे. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी गंगा नदीच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे आणि पूर्वजांसाठी प्रार्थना करावी. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करणे. पौर्णिमेच्या रात्री कच्च्या दुधात पांढरी फुले घालून चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.